हरमल समुद्रकिनारी सव्वीस तारखेला झालेल्या खून प्रकरणी नेमका शॅक क्रमांक आठ की चार यावरून संभ्रम निर्माण झालाय. उदय वायगणकर यांनी या संदर्भात पर्यटन खात्याकडे तक्रार दाखल केली असून वास्तविक माहिती स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणामुळे किनारी सुरक्षा आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
ट्युरिजमाचो
हा, हो प्लान कसलो?
हो प्लान सी आर झेड आनी ट्युरिजमाचो अप्रूव्ड प्लान. आमी आर टी I मार्फत मागयलो ते आर टी I कडेन.
आं आं
नंबर उपाटो आहा ते वाटेसून एक दोन तीन चार आनी पांच स सात आठ णव धा अकरा बारा आहा.
हम्म
कळ्ळें? ह्या वाटेन आहा ते.
हम्म
कळ्ळें? भितरले घटना जाल्या शॅक नंबर आठाचेर.
आठाचेर. आं
कळ्ळें? पूण आनी नोटीस काडल्या हेंच्यांनी शॅक नंबर चाराक.
हम्म
ही नोटीस खंयच्या रॉंग हेका काडल्या. कळ्ळें?
पूण दिशा चुकीची करूंक ना मा? हेवटेसून मेजतना हेवटेसून मेजले आसतले.
दिशा ह्या वाटेन दिला, ह्या वाटेन हे बघ दिला ह्या वाटेन नंबर.
एक दोन तीन चार. हा, दिले तशे सॅक. हा हम्म हा
आर बी एन सी आहा ह्यो पळय, ह्या वाटेन दिल्या नंबर. कळ्ळें? ह्या वाटेन दिला म्हणटकच शॅक नंबर चार चार येता त्या सायडीन.
ओके.
कळ्ळें? आनी हेंच्यांनी काडला शॅक नंबर चार हेसर तेका हें केला. जी क्रायम जाले क्रायम स्पॉट आहा ते शॅक नंबर आठान हेका. हे कोण तरी शॅक नंबर चार आठाक कोण ओनर आहा तेका वाटोवंक सोदता.
ओके.
कळ्ळें? आनी सगळे कोण तरी हे कोण आहा न्हू कन्सर्न ऑफिसर, तेंच्यानी ट्युरिजमान हें काडला, नोटीस काडल्या ती.
आता हे कोण वाटोवपाक सोदतात? हम्म
शॅक नंबर चार आहा ते ह्या ह्या मोडपाक जाय, पूण थंय कसली घटना जावकच ना.
ओके.
शॅक नंबर आठा कडेन जाल्या.
हम्म
एज पर प्लान आमी काडला न्हू शॅक नंबर आठ. आनी हे सगळे भायल्यान केल्लेले आहा सगळे. आमचो आमचो अमीत पाटकर हेणी ऑपोजिशन हेणी काडला न्हू, ते बेश्टे काडूंक ना. आमी हेसले स्थानीक आनी सगळे हेसले जी ट्युरिजम पॉलिसी आहा ती ही गोंयकारांक दिवपाची शॅकां. हे शॅकां गोंयकारांची सोडून हे वीस वीस लाखांक भायल्यांक दितात. कळ्ळें? वीस वीस लाखांक आसा. आमी हांगासरले हे ऑपोजिशन पार्टी न्हू, आमी हांगासरले स्थानीक. हे वीस पंदरा पंदरा वीस वीस लाखांक भाड्याक दितात हयसर. हे पांयत हे ट्युरिजम ऑफिसर आहा हितून, ट्युरिजम आहा, ट्युरिजम मिनिस्टर आहा, सगळे आहा हितून, डेप्युटी कलेक्टर आहा. हयसर रातचे मिटींग हे जातात, पार्टी जातात. कळ्ळें? इल्लिगल मातशें कोणाचे वयर म्युजीक वाजत जाल्यार रोखडेच कंप्लेन पावता, रोखडेच धांवन येता सील करपाक. हयसर डेप्युटी कलेक्टराक सुद्दां हप्ते पावता हयसर पेडण्याच्या. हयसर कोस्टल बेल्ट आहा
आता जी मर्डरची घटना घडली पळय, तो सॅक सध्या बंद आसा, आमी पळयला. थंय ती घटना घडली, तो सॅकाचो नंबर कितको आसतलो?
ते बंद आहा पूण ती तो शॅकाचो नंबर आठ आठ नंबर आहा.
आठ आठ नंबर.
कळ्ळें?
पूण घातला ताका चार चार नंबर आनी चार नंबराचेर शेकाक बंद केला तुमी.
पर्यटन खात्याने या किनारी भागात ज्या पद्धतीने सॅक देण्याची कार्यवाही केली होती त्यानुसार ये-, येथील एक स्थानिक जागृत नागरिक उदय वायंगणकर यांचं म्हणणं आहे की जो सध्याची घटना ज्या सॅगमध्ये घडलेली आहे तो सॅग असेल आठ नंबर, परंतु चार नंबरची नोटीस देताना चार नंबर सॅग बंद करण्याची जी प्रक्रिया आहे ती चुकीची प्रक्रिया असल्याची तक्रार उदय वायंगणकर यांनी केलेली आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच्या डाव्या बाजूने नंबराप्रमाणे सॅग पर्यटन खात्याने दिलेले होते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अशा पद्धतीने, आणि विरुद्ध दिशेने मोजमापणी करून चार नंबरच्या सॅगला ज्या ठिकाणी आता जी घटना घडली तो सॅग ॲक्च्युली पूर्णपणे बंद केलेला आहे. पर्यटन खात्याने दंडात्मक कारवाईची ही प्रक्रिया सुरू केलेली आहे. परंतु उदय वायंगणकर यांचं म्हणणं आहे की पर्यटन खात्याने कोणत्या दिशेने आणि त्याच्याकडे जो मॅप आहे त्या मॅपच्या नुसार जो सॅग बंद आहे अर्थात तो आठ नंबरचा सॅग असेल आणि चार नंबरचा सॅग बंद करण्याची नोटीस देण्यात आल्याचेही बोललं जातं. सरकारने आणि पर्यटन खात्याने जो मॅप तयार केलेला होता आणि मोजून मापून सॅग कुणाकुणाला दिले होते ती जागा निश्चित करण्याची गरज आहे. शिवाय जो नंबर कोणता आहे, चार की आठ, आणि आठ नंबर कुणाचा सॅग असेल, चार नंबर कुणाचा सॅग असेल याची माहिती लोकांना देण्याची गरज आहे. दिशेप्रमाणे जर बद मोजमाप केल्यास सध्या जो सॅग बंद आहे तो आठ नंबरचा सॅग बंद आहे असं उदय वायंगणकरांचं म्हणणं आहे. आणि घटना ज्यानुसार घडलेली ती घटना आठच्या सॅगनुसार घडलेली असेल, परंतु चार नंबरचा सॅग बंद करण्याची नोटीस पर्यटन खात्याने दिलेली आहे. त्यामुळे केवळ नंबराचा फेरफार झालेला आहे. यावर नक्की कोणता विषय आहे हे जाणून घेण्यासाठी सरकारने आणि पर्यटन खात्याने नक्की जो मॅप दिला होता तो जे सॅकाला क्रमांक दिले होते ते क्रमांक व्यवस्थित होते की सॅक मोजमापणी करताना नंतर चुकीच्या दिशेने सॅक घातले असेल की उलट दिशेने मोजमाप केलं असेल याची माहिती देण्याची गरज असे आहे अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी.